विदर्भामध्ये मतदान सुरू आहे आणि काही ठिकाणी जे आहेत महाविकास आघाडी किंवा महाज्योतिष अजूनही काही कोण कुठे उभे राहील उभं राहणार आहे उमेदवार कोणा कुठल्या पक्षाला ती जागा जाते याच्याबद्दल अजूनही चर्चा सुरू आहे नाशिकच्या बाबतीमध्ये होळीच्या दिवशी जे आहे आम्हाला अजितदादाचा न पाला म्हणून आम्ही देवगिरीवर गेलो आणि तिथे दादा प्रफुल्ल पटेल तटकरे बसले होते आणि एक वाजता बोलवलं आम्हाला जायचं होतं नाशिकला म्हणून कशाला बोल म्हणाले की आत्ताच आजच आम्ही सहा वाजता दिल्लीवरून आलो आणि दिल्लीला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर मुख्यमंत्री शिंदे फडणवीस अजितदादा आणि त्यांचे दोन दोन चार चार जिथे प्रमुख त्यांनी ठरवलेले ते सगळी मंडळी या सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये कुठल्या जागा कोणाला द्यायच्या या बाबतीमध्ये चर्चेला आम्ही बसलो होतो आणि त्यावेळेला नाशिकच्या जागेची चर्चा सुरू झाली आणि दादा म्हणाल की आम्ही सांगितलं की आमचे आमदार आहेत खाली आम्हाला ती सीट द्यावी आणि विचारलं की कोण आहे तुमचा उमेदवार तर मी सांगितलं त्यांना की माझे खासदार समीर भुजबळ उमेदवार असतील तर ता त्यावेळेला त्यांनी सांगितलं आणि शण नाही तिथे छगन भुजबळ उभे राहते म्हणजे मी उभं राहणार अरे पण मी सीट मागितली नाही तर मग त्यांनी सांगितली आणि मग शिंदे म्हणाले की आमची जागा आहे ती आणि गोडसे तिथे आमचे खासदार ते म्हणजे आम्ही त्यांना समजू पण भुजबळ तिथे लढते मी म्हटलं थोडा वेळ त्या उद्या येतो तुम्हाला सांगतो कन्फर्मेशन दुसऱ्या दिवशी गेलो म्हटलं काय ते म्हणे नाही काय दुसरा मार्ग नाही तुम्हाला लढावं लागेल आणि मग आम्ही नाशिकला गेल्यानंतर जे आहे चाचपणी सुरू केली सुदैवाने फार चांगला रिस्पॉन्स मिळाला म्हणजे मराठा समाज म्हणजे आमचे जे पक्षातले तर जिल्हा प्रमुख आणि महिला प्रमुख आणि तुमचे युवक प्रमुख वगैरे बरेचसे जे आहेत शहर प्रमुख मराठा समाजाचेच कार्यकर्ते अधिक माझे पर्सनल तिथेच मी असल्यामुळे अनेक चांगले चांगले लोक येऊन मराठा समाजाचे भेटले आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत ब्रामण आणि उच्चवर्णीय जे आहेत त्यांनी त्यांना आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार जे आमचे दलित बांधव आहेत ते म्हणाले तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आदिवासी समाजाचे लोक आले अल्पसंख्याक आले ओबीसी तर निश्चितपणे सगळे चाले आणि चांगलं वातावरण जे आहे सुरू झालं आणि त्यानंतर जे आहे ती बातमी बाहेर फुटली आणि ती चर्चेला सुरुवात झाली ती भुजबळ उभी राहणार आणि मग मला सांगावं लागेल की मला असंच सांगितलं आहे आणि मग त्याची तुम्हाला माहिती आहे की चर्चा वर्तमानपत्रात प्रिंट मीडियामध्ये बरेच दिवस चालली आम्ही सुद्धा जे आहे हळूहळूहळू कामाला लागलो लोकांशी चर्चा करायला बोलायला लागलो परंतु जे पुढे इथे त्या जागा जे जाहीर करताना आणि उमेदवार जाहीर करताना वेळ जागा लागला बरं हे सांगताय आहे का तिथे दिल्लीत असं ठरलं आहे याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फड पर फडणवीसांना फोन केला ओ अरे त्याला सांगितलं मी आपण समीर भाऊला उभं करू शिकला ते म्हणून नाही तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून म्हटलं नक्की हो म्हणजे तुम्हालाच उभं करा मी बावनकुळ्यांना विचारला बावनकुळे मी होतो ना, ना तिथे मोदी साहेबांना सुद्धा निरोपता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून मी होतो त्या मीटिंगमध्ये बरं म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं खात्री करून घेतली नक्की आहे का आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं युतीनं जे जाहीर करायला पाहिजे ना ती जागा पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या तिथल्या खासदारांचे काही प्रश्न होते आणखी कुणाचे कुणाचे काही प्रश्न असू शकतील नाही असं नाही पण पहिल्या आठवडा तर झाला नाही पण दुसरा गेला तिसरा गेला आणि तोपर्यंत या तीन आठवड्या मागच्या कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांचा प्रचार फार पुढेसुद्धा गेलेला आहे आणि अजूनसुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या या चर्चे गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे ताबडतोब कोणी जागा लढवणार कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणून कामाला लागलेले आहेत ला आता हे सगळं पाहिल्यानंतर हा लाख आहे ला संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे आणि म्हणून मी आज इथे तुम्हा सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला मित्रांनो सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला माझं नाव सुचवलं आग्रह धरला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे गेल्या काही दिवसांमध्ये मी प्रचाराला सुरुवात इतर ठिकाणी सुरुवात केली चंद्रपूरला जाऊन आलो मुनगटीवारांनी त्यांच्या दोन चार वटे घेतल्या आणखीन अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी माझ्या तारखा मागितलेल्या आहेत किमान सहा सात ठिकाणी आणखी ते वाढत जातील जिथे जिथे जे आहेत महायुतीच्या उमेदवारांसाठी मला बोलवण्यात येईल सभेसाठी मी निश्चितपणे तिथे जाणार आहे आणि महायुतीची जी आहे शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे मी पुन्हा एकदा माझ्या पक्षाचे सुद्धा जे नेते आहेत बी जे पीचे नेते आहेत आणि शिंदे मुख्यमंत्री सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो नाशिकमध्ये ज्यांनी ज्यांनी मला पाठिंबा व्यक्त केला स्वतःहून येऊन मग त्याच्यामध्ये सर अनेक पक्षाचे बी जे पीचं तर निश्चितपणे होतेच ते बोलून देतो पण इतरांनीसुद्धा जे आहेत की साहेब आम्ही तुमच्याबरोबर राहणार किंवा मराठा समाजाचे जे आहेत अनेक लोक येऊन अने त्यांनी सांगितले नाही नाशिकच्या विकासासाठी आम्ही तुमच्या बरोबर हो राहणार कारण नाशिकचा विकास दोन हजार चौ नऊ ते दोन हजार चौदा या पाच वर्षामध्ये समीर भुजबळ तिथे खासदार होते मी पालकमंत्री होतो आणि मग तो इथून मुंबई नाशिक रोड फ्लायओव्हर नाशिक चंद्रपूर त्र्यंबकेश्वर नाशिक पुणा नाशिक येवला औरंगाबाद रिंग रोड्स दोन्ही एअरपोर्ट बोट क्लब नंतर कुंभमेळा येणार होतं म्हणून गोदावरी नदीच्या काठ्याचे असलेले जे घाट वगैरे वेगवेगळ्या मंदिराचे वगैरे प्रश्न तिथले अनेक कामं जे आहेत रस्त्यांची सुद्धा आम्ही केली होती डेव्हलपमेंट त्यामुळे त्या नाशिकच्या लोकांचं आमचं प्रेम होतं आणि त्या प्रेमाखात त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला नाशिकच्या विकासासाठी आणि अर्थात मोदी साहेबांचे तिकडे तीन आमदार बी जे पीचे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की मोदी साहेबांचे हात आम्हाला बळकट करण्यासाठी आम्ही तुम्हाला निश्चितपणे जे आहे पाठिंबा देणार परंतु हा तिढा जो आहे हा कुठेतरी सुटला पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे आणि म्हणून मी स्वतः जे आहे या निवडणुकीतून माघार घेतो आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट जाहीर केला नाशिकमध्ये त्या मतदारसंघात महाराष्ट्रातून इतर ठिकाणाहून काही फोन आले त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे <laughs> अब हिंदी में निवेदन कर रहा हूँ देखिए जो हमारे जो होली का त्यौहार था उस दिन जो है हमें बुलाया गया प्रफुल पटेल अजीत पवार तटकरे हमारे जो पार्टी के लीडर हैं और उन्होंने कहा कि हम छः बजे आए हैं सुबह और से और रात को तीन बजे मीटिंग खत्म हुई अमित शाह साहब वहाँ थे और जब अलग अलग जो पॉजिटिविटी जो है मित्र संघ उनमें जो चर्चा हुई जब नासिक की चर्चा आई तो अमित शाह साहब ने कहा कि वहाँ छगन भुजबल जी को खड़ा होना चाहिए उनको खड़ा कीजिए तो मैंने तो इनको कहा अजीत पवार को मैंने तो मांगा नहीं था तो आपने नहीं मांगा था क्या मगर उन्होंने खुद कहा है कि वहाँ भुजबल जी को खड़ा करो। तो अभी हम क्या करें चौबीस घंटा मैंने मुझे दे दो विचार विमर्श करता हूँ चौबीस घंटे के बाद मैं फिर गया फिर उन्होंने वही कहा कि हम उनको कुछ नहीं बोल सकते तुमको है कंटेस्ट करना है तुमको लड़ना है हमने जाके जो है नासिक में जो है लोगों से पूछताछ शुरू कर दी मराठा हमारे जो कुछ जो है चाहते हैं वो आए ओ बी सी के आए आदिवासी आए दलित मस्जिद कई सारे लास्ट से चूँकि मैंने काफ़ी हम लोगों ने काम किया है डेवलपमेंट का काफ़ी काम किया है तो हमने हमको बहुत अच्छा रिस्पांस मिला कि नहीं हम पूरे आपको साथ देने वाले हैं आप खड़ा हुए नासिक की डेवलपमेंट के लिए और साथ साथ मोदी साहब के हाथ भी हमको मजबूत करना है क्योंकि तीन एम जो है वो मोदी साहब के बीजेपी -बी से है नासिक से आते हैं तो हमने भाई ठीक है तो चर्चा शुरू हुई तो हम यह है ना कि भले इन्होंने कहा मगर वो तो मीडिया में तो जो उसका जो है आ, बोलना चाहिए या कन्फर्मेशन होना चाहिए कि ऐसा ऐसा तय हुआ तो एक हफ्ता हुआ चर्चा शुरू हो गई कि भाई ये किसकी जगह है अभी हमने तो कहा अब तो, तो उन्होंने बोला है तो मैं ज़रूर लडूंगा भी और जीतूंगा भी मगर तीन हफ्ते के बाद कई सारे सवाल हल हो गए दूसरी जगह के दूसरे कॉन्स्टिट्यूंसी के वो सतारा हो या ये सिंधुदुर्ग हो या कहीं भी मगर नासिक का जो जो पहले होना चाहिए था, था क्योंकि पहले जो हमको बताया गया वो तीन हफ्ते पहले अब मैं कम शुरू कर दिए तो अभी तक जो है वो डेढ़ लाख में पड़ा हो अभी तक वो चर्चे में पड़ा अभी हमारे खिलाफ जो जो महाविकास आगाड़ी शरद पवार उद्धव ठाकरे और कांग्रेस का जो उम्मीदवार है संयुक्त तो उम्मीदवार वो तीन हफ्ते पहले ही डिक्लेयर हो गया और उन्होंने काम शुरू कर दिया अब जितना समय जाएगा उतना जो है नुकसान भी होने का डर है इसलिए हमने तय किया कि ये डेड लाख जो है ये हमको ही खोलना पड़ेगा इसलिए मैंने खुद यहाँ जो है अगुआपन लिया है और मैंने कहा कि भाई ठीक है मैं इस चर्चे से इस लड़ाई से हट जाता हूँ मैं इस लड़ाई में शामिल नहीं होना चाहता हूँ इसको भी हो जल्द से जल्द उम्मीदवार और पार्टी का नाम डिक्लेयर करें महायुति ताकि हम सब लोग जो है उनके काम में लग जाए और एक एक सीट का बहुत महत्व रहता है, है और उस सीट को हम चुन कर लाएंगे, ऐसे भी हमने जो अभी चंद्रपुर से आए ये इसके लिए कैंपेन के लिए गए थे प्रचार के लिए अभी और अच्छी जगह से उन्होंने कहा कि तुमको आना है हमने कहा जरूर आऊँगा और ज़रूर हम जाएंगे भी तो मैं आपके जरिए जो है जो विश्वास मोदी साहब ने हम पर जिताया जो विश्वास अमित शाह साहब ने जताया हमारे ऊपर और कहा कि नहीं बुझबा लड़ेंगे मैं उनका तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ कि उन्होंने मुझे कहा मगर ज़मीनी पर जो है ये जो चल रहा है आपस में जो है चर्चा चर्चा चर्चा, चर्चा और बहुत समय जा रहा है ये देखते हुए मैंने खुद ये निर्णय लिया है कि मैं इस लड़ाई से हट रहा हूँ मैं उम्मीदवार नहीं करूँगा जिसे भी आप उम्मीदवार करना चाहते हैं जो है उसका नाम जल्द से जल्द जो है वो आ, लोगों को बताएं ताकि हम सब लोग जो है मिलकर उस काम पर लग जाए और इस काम के लिए जब मैं खड़ा होने था ये मालूम हुआ मीडिया द्वारा द्वारा तो वहाँ नासिक के कई सारे अलग अलग जो घटक है अलग अलग जाति है संगठन है पक्ष है और महाराष्ट्र से, से भी कई सारे लोगों ने मुझे सपोर्ट बताया तो मैं उनका भी आभारी हूँ

मोदी साहेब आणि शाह साहेब या सही सगळ्यांचा मी आभारी आहे फक्त असं आहे ना की कोणाचा जरी आग्रह असतो त्याच्यामुळे चर्चा अडून बसतात तर कुणीतरी तर याच्यामध्ये थांबलं पाहिजे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी अशा मला उमेदवारी मिळावा म्हणून कधी कधीच थांबलेलो नाही आहे उमेदवार त्यावर तो टिकल पण तिथे जरा थोडंसं जे हे खरं आहे की तिथे शिंदे गटाचे जे आहे शिंदेसाहेबांचे काय खासदार सध्या हेमंत गोडसे आहे त्याच्यामुळे त्यांचा आग्रह असेल किंवा दुसरं काही कारण असेल ते त्यांना कल्पना असेल परंतु हा तिढा सगळे तिढे सुटले परंतु हा तिढा सुटत नाही तो सुटावा म्हणून मी पाऊल टाकलेला आहे महायुतीमध्ये नाशिक सोबत अन्य काही जागा आहे ज्यांची अजून उमेदवारी मुंबईमध्ये आहेत तर इतर कोणत्याही पक्षाच्या अजून नेत्यांनी ने किंवा ने, ने, या किंवा स्पष्टपणे आता प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्हाला दादानी या संदर्भात सांगितलं आहे की वरिष्ठांनी तुमचं नाव सजेस्ट केलेलं आहे तुम्ही तुमची भूमिका जाहीर करताना दादाची या संदर्भात बोल बघता की मी माझ्या अशा पद्धतीने भूमिका जाहीर करतो हे बघा मुंबईच्या जागा वगैरे आहेत मुंबईचा एरिया अतिशय कॉम्पॅक्ट असतो प्रचार करणं पण सोपं असतं तिथे सहा तालुके असतात आदिवासी तालुका एक तालुका गुजरात बॉर्डरला चिकटलेला आहे अशा सगळा मोठा एरिया असतो तिथं प्रचार करण्यासाठी वेळ पण हवा असतो आणि जेवढा वेळ जाईल तेवढं नुकसान होईल ना म्हणून कुठेतरी थांबलं पाहिजे आपण म्हणून थांबलो पुढे करून रत्नागिरी चिपटूंची सीट स्वतः घेतली आणि परत तिथे गट करून उमेदवारी भेटणार असं वाटत नाही मला नाही काय माहिती तुमचा आता उमेदवारी शिवसेनेचा दावा कुठले आहे का आणि महायुतीच्या लोकांनी ठरवावं कुणाला कुणाला द्यायची तिकीट कुठल्या पक्षाला आणि कुठल्या उमेदवाराला ही जी मंडळी बसतात चर्चेला ते ठरवत नाही कधी सांगायला पाहिजे तीन आठवड्या दिसत सकाळी घेतला मी निर्णय की बस झाला आता की आता कुठे थांबलं पाहिजे आपण वीस तारखेच्या आधी तरी येऊन जाऊन आणि अजून तीन दिवस झाले तर तुम्ही स्वतः सांगता म्हणजे काय एवढं काय घडलं असं नाही नाही असं काही घडलेलं नाही मला कुणीही सांगितलं नाही मी कोणालाही कॉन्टॅक्ट केलेलं नाही परंतु काल आता कालसुद्धा काही नावं जाहीर झाली आता जे अजून ते पडलेलंच आहे एक भिजत घोंगडं तर ते एकदा तर जे आहे साफ करायला पाहिजे आणि कामाला लागलं पाहिजे मी याची बात नाही मी उलट प्रचाराला सुरुवात केली चंद्रपूरला गेलो इतर ठिकाणी जाणारच आहे आता प्रश्नच नाही पुढे कारण एवढी दुःखी होण्यासाठी पहिल्यांदा नाराज व्हायला लागतं नाराज झाला तर दुःखी होईल नाराज नाही तर दुःखी दोन नेते सांगतायत ते तुम्हाला पाहिजे तुम्हाला उमेदवारी दिली पाहिजे तर देखील तुम्हाला उमेदवारी मिळत नाही त्याच्या काय आणि कोणतं आहे मला काय माहिती नाही हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे राज्यात चार जागा या लढायला मिळतात मला काय कल्पना नाही मी माघार घेतो याचा अर्थ असा नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माघार घेत दुसरा उमेदवार राष्ट्रवादीचा